27 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास तालुक्यातील टाकळी शिवारातील ग्रीन गोल्ड नर्सरी लगत असलेल्या पडीत शेतात नवजात अर्भकाचा जमिनीत पुरल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी सावनेर पोलीस ठाण्यात पुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवजात अर्भकाचे पालकत्व न स्वीकारता त्याला बेवारस अवस्थेत सोडून दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवजात अर्भकाचा जन्म अनैतिक संबंधातून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. अर्भकाचा आधीच मृत्यू झाला की त्याला जीवे मारण्यासाठी हेतुपुरस्सर जमीनमध्ये पुरवण्यात आले हे अद्याप उघडकीस झाले नाही. पुरण्यात आलेले हे नवजात अर्भक कुणाचे यात मात्र संभ्रम निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे जमिनीमध्ये खड्डा करून त्यात मीठ टाकून रीतसर नवजात अर्भकाला जमिनीत पुरण्यात आले होते. तर याबाबत पोलिसांनी स्थानिक आशा वर्कर यांना बोलावून परिसरातील गरोदर महिला व प्रसूती झालेल्या महिलांबाबत माहिती गोळा केली आहे. टाकळी शिवारातील पडीत शेतात नवजात अर्भक अर्धवट जमिनीत पुरल्याचे उघडकीस येतात बघणाऱ्यांनी एकच गर्दी केली होती. घडलेल्या एका प्रथमदर्शी नागरिकाने याबाबतची माहिती पोलिसांना दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून नवजात अर्भकाला उत्तरीय तपासणीकरिता नागपूर येथील मेयो रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.